नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. बंदिवानांना रोजगार व पुनर्वसनासाठी उपक्रम उपयुक्त ठरेल, कारागृह उपमहानिरीक्षक यू टी पवार यांचे प्रतिपादन. नागरिक संशोधन कायदा लागू झाल्याने धुळ्यात भाजपतर्फे स्वागत. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात एकाच रात्री पाच घरफोड्या, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. Dhule पंचायत समिती येथे सिंचन विहीर कार्यारंभ आदेश वाटप. जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. Janadhar Social Development and Welfare Foundation धुळेतर्फे गुणवंत विद्यार्थी माता सन्मान सोहळा यशस्वी. वुमेन्स डेच्या निमित्ताने धुळ्यात कार्यक्रम संपन्न. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule जिल्हा कारागृहातील विविध रोजगारभिमुख उपक्रम कारागृहातील बंदिवानांना त्यांच्या पुढील काळातील पुनर्वसनासाठी उपयुक्त ठरतील, असे प्रतिपादन नाशिक विभागाचे कारागृह उपमहानिरीक्षक यू टी पवार यांनी केले. आज Dhule जिल्हा कारागृह वर्ग एक येथे कारागृहातील बंदिवानांसाठी तयार करण्यात आलेल्या विविध उपक्रमांचे उद्घाटन श्री पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश संदीप स्वामी, जिल्हा नियोजन अधिकारी ममता हटकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आर आर पाटील, Dhule जिल्हा कारागृहाचे अधीक्षक विशाल बांदल, जिल्हा महिला बाल विकास कार्यालयाच्या जिल्हा परिवीक्षाधिकारी गिरीश जाधव, उपवरिष्ठ तुरुंगाधिकारी सचिन जिंजुर्डे, तुरुंगाधिकारी पोपट मानकर, सेंट अँथोनी स्कूलचे प्राचार्य father Wilson Rodrick, father Malcolm आदी उपस्थित होते. कारागृह उपमहानिरीक्षक श्री पवार म्हणाले की, Dhule जिल्हा कारागृह हे ब्रिटिशकालीन आहे. या कारागृहात आज येथे नवनवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. हे उपक्रम या कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या बंदिवानांच्या पुनर्वसनासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. विशेषतः येथे बंदिवानांनी तयार केलेल्या वस्तू सेवा या नागरिकांसाठी सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर बंदिवानांच्या पुनर्वसनासाठी येथे विविध कोर्स सुरू करण्यात आले आहे. या ठिकाणी साने गुरुजी उपहारगृह, इस्त्रीकाम विभाग, धोबीकाम विभाग, दुचाकी वॉशिंग सेंटर, अगरबत्ती विभाग, केश कर्तनालय विभाग, लोहारकाम विभाग, बेकरी विभाग, शिवणकाम विभाग असे विविध विभाग सुरू केले आहे. येथे शिक्षा भोगत असलेल्या बंदिवानांना या कामाचा शिक्षा भोगून बाहेर पडल्यानंतर पूरक व्यवसाय करताना निश्चित लाभ होईल, असे ते म्हणाले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते साने गुरुजी उपहारगृह, इस्त्रीकाम विभाग, धोबीकाम विभाग, दुचाकी वॉशिंग सेंटर, अगरबत्ती विभाग, केश कर्तनालय विभाग, लोहारकाम विभाग, बेकरी विभाग, शिवणकाम विभाग युनिट, ओपन जिम, साने गुरुजी गार्डनचे उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश देवपूरकर यांनी केले. यावेळी विविध विभागाचे अधिकारी व कारागृह विभागाचे कर्मचारी, प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज विका विशेष ज्या कार्यक्रमाचे उद्घाटन केले त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
आज विशेषतः Dhule जिल्हा कारागृह हे प्राचीन काळापासून कारागृह अस्तित्वात आहे, परंतु नवनव्याने जे काही उपक्रम राबवायचे असतात किंवा आत कारागृहामध्ये जे शिक्षा भोगतलेले जे बंदी असतात त्या बंद्यांचं पुनर्वसन करण्याच्या उद्देशाने जे इथले अधीक्षक श्री बांदल यांनी कलेक्टर साहेब गोयल साहेबांशी संपर्क साधून पालकमंत्री महाजन सरांच्या सहकार्यानं जे काही जिल्हा नियोजन समितीकडून अनुदान उपलब्ध करून घेतले त्या अनुदानाचं शंभर टक्के युटिलाइज केल्याचं आम्हाला दिसून आलं आहे.
खाली कर ना. खाली कर थोडं. खाली म्हणजे मोबाईल चालू कर.
विशेषतः म्हणजे काय की साने गुरुजींच्या नावाने जे काही आपल्याला आदर वाटतं त्याच गुरुजींच्या नावाने बंद्याने तयार केलेले जे काही भोजन आहे, जे काही अन्न आहे, तो आपण नागरिकासाठी स्वस्त दरात म्हणजे सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून देतोय आणि साने गुरुजी उपहारगृहाचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर कैद्यांच्या पुनर्वसनासाठी म्हणजे काय जे वोकेशनल ट्रेनिंगसारखे छोटे छोटे कोर्स आहेत, जसं आता आपण उद्घाटन केलं आहे, केस कर्तनालय असेल, धोबीकाम असेल, इस्त्रीकाम असेल, आणखीन आतमध्ये शिवणकाम आहे, आतमध्ये टेलरिंगचं का सॉरी लोहारकाम आहे, बेकरी विभाग आहे, असे जे या विभागामध्ये जे शिक्षा लागलेले बंदी आहेत त्यांना जर आम्ही ट्रेंड जे केलेले आहेत त्यांना जर तो व्यवसाय करताना जेव्हा बाहेर सुटून जातील तेव्हा त्या व्यवसायाला त्यांना पूरक जर त्यांना ट्रेन झाले की ते आता जे युग आहे तो स्किल डेव्हलपमेंटचा आहे. म्हणजे आपले जे बंदी आहेत परंपरागत पद्धतीनं न राहता आधुनिकीकरणाच्या याच्यामध्ये सामावून घेण्यासाठी आणि समाजाशी कनेक्ट राहण्यासाठी हे उपक्रम आपण बंद्यांकरवी बाहेरच्या नागरिकांना आपण सवलतीच्या दरामध्ये सोय करून दिलेली आहे. आणि याचं श्रेय मी जिल्हाधिकारी साहेब गोयल साहेब आणि इथले अधीक्षक बांगर साहेब यांना देऊ इच्छितो, कारण जे काम त्यांनी या सहा महिन्यामध्ये केले ते महाराष्ट्रातल्या इतर कुठल्या कारागृहात मला केलं गेलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देशाची वेगळी प्रतिमा तयार करणारा भारतीय नागरिकत्व सुधारणा कायदा अंमलात आणला. या ऐतिहासिक निर्णयाचा धुळ्यात भारतीय जनता पक्षातर्फे फटाक्यांची आतिषबाजी व एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारत माता की जय, वंदे मातरम. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. धन्यवाद मोदीजी, धन्यवाद. जय श्रीराम. भारतीय जनता पक्षाचा विजय असो, अशा जोरदार घोषणांनी झाशीराणी चौक दणाणून गेला. फटाक्यांची आतिषबाजी व भाजपा कार्यकर्त्यांचा जोरदार घोषणा यामुळे परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. याप्रसंगी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, चंद्रकांत सोनार, नाना करपे, प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष हिरामण गवळी, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा सौ जयश्रीताई अहिराव, महानगर सरचिटणीस जितेंद्र चौटिया, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, जिल्हा प्रवक्ते श्याम पाटील, Dhule युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, महिला मोर्चा अध्यक्षा सौ वैशाली शिरसाट, माजी नगरसेवक शीतल नवले, बंटी मासुळे, रावसाहेब नांद्रे, योगिता बागुल, राजेश पवार, नरेश चौधरी, भगवान देवरे, माजी उपमहापौर सौ कल्याणीताई अंपळकर, पवन जाजू, प्रथमेश गांधी, उपाध्यक्ष अनिल थोरात, मनोज शिरोडे, निशा चौबे, भगवान चौधरी, भैयासाहेब प्रभाकर पाटील, सूरज चौधरी, किशोर जाधव, जयवंत वानखेडकर, चिटणीस सुनील कपिल, शिवाजीराव काकडे, किरण रणमळे, आनंदा चौधरी, मंडळ अध्यक्ष ईश्वर पाटील, अरुण पवार, पंकज धात्रक, मोहिनी धात्रक, सुनील देवरे, नरेश हिरे, सुहास अंपळकर, बिपिन रोकडे, महानगर कार्यालय प्रमुख प्रकाश उबाळे, सहप्रसिद्धी प्रमुख अनिल सोनार, सुनील कोठवदे, लोकेश विभूते, महिला मोर्चा व युवा मोर्चाचे असंख्य कार्यकर्त्यांसह लोकप्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित होते.
काल सायंकाळी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सी एचा जो कायदा पारित केला आणि कालपासून जो रात्री बारा वाजेपासून या देशात लागू झाला, त्याबद्दल Dhule महानगर भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार बाबासाहेब हिरामन आप्पा, सर्वच पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. हा कायदा नागरिकता देणारा कायदा आहे, घेणारा नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी जे अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशातून जे जैन धर्मीय, ख्रिश्चन धर्मीय, बौद्ध धर्मीय, शीख धर्मीय हे भारतात आलेले, त्यांना कायमचं भारतीय नागरिकत्व देण्याचा हा कायदा आहे. हा कुठल्याच प्रकारचे कोणाचंही नागरिकत्व हिरवून घेणारा कायदा नाही. तर याप्रमाणे जे विरोधक आहे ते दिशाभूल करतात, कारण की त्यांना फक्त राजकारण हवं आहे. परंतु मोदी साहेबांनी देशाला एक नवी दिशा या निमित्ताने दिलेली आहे आणि एक असा कायदा लागू केला का तो नागरिकता देणारा कायदा आहे. म्हणून आम्ही सर्वजण मोदी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि मोदी सरकार फिर एक बार चारशे के पार. जय श्रीराम.
शहरासह परिसरातील चारही बाजूंना सक्रिय चोरट्यांचा वावर वाढला असल्याने दिवसागणिक चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात एकाच रात्री पाच घरफोडी झाल्याची घटना सकाळी उघडकीस आली. त्यामुळे न्याहळोदकरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरासह परिसरात सध्या रात्री का दिवसागणिक चोऱ्या होत असल्याचं चित्र दिवसेंदिवस समोर येत आहे. सध्या तर होणाऱ्या या चोऱ्यांमुळे घरातील कुटुंब बाहेरगावी जाण्यापेक्षा घरीच थांबणं पसंत करत आहे. एवढी दहशत चोरट्यांनी करून ठेवली आहे. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात एकाच रात्री पाच घरांमध्ये चोरी झाल्याचं चित्र आज सकाळी उघडकीस आलं. गावातील गणेश अधिकरराव धोबी हे आपल्या कुटुंबियांबरोबर बाहेरगावी गेले असता याची संधी साधत चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास घराच्या दरवाजाचा कडी कोंडा तोडून घरातील कपाटात ठेवलेले सोळा तोळे सोने, चार अंगठ्या, एक चैन, अर्धा किलो चांदी असा लाखोंचा ऐवज चोरून चोरट्यांनी पोबारा केला. तसेच गावातील पंडित हरिचंद्र रोकडे यांच्या घरी देखील चोरट्यांनी हातसफाई करून चार हजार रुपयांची रोकड व सोन्या चांदीच्या वस्तू चोरून नेल्या. तीन ठिकाणी चोरी झाली आहे. यासंबंधी सोनगीर पोलीस स्टेशनला खबर दिल्याने P S I Paramsaheb Vijay Patil, Songir police ठाण्याचे P S I Jayesh Khalane, Dhananjay More, police constable Vilas Rokade, Dhule L C बीचे Pankaj Khairmode, A P I Kiran Sonar, Vinod Thorat, Dhananjay More यांच्यासह ठसेतज्ञ पथक व श्वान पथक दाखल झाले होते. या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक सोनवणे यांनी घटनास्थळाची चौकशी केली.
हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी. Dhule पंचायत समिती येथे सिंचन विहिरींचे कार्यारंभ आदेश वाटप कार्यक्रम Dhule जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे यांच्या हस्ते संपन्न झाला. गट विकास अधिकारी गणेश चौधरी, पंचायत समिती सदस्य तुषार महाले यांच्यासह पंचायत समितीतील अधिकारी, ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील असे प्रतिपादन अध्यक्षा धरती देवरे यांनी केले. जून दोन हजार तेवीस पासून असलेले प्रस्ताव यासाठी विचाराधीन होत सिंचन विहिरींसाठी आलेले एकूण अर्ज दोन हजार चारशे चार प्राप्त झाले होते. आलेल्या एकूण अर्जापैकी एक हजार आठशे बहात्तर पात्र धरले आहेत. आज अखेर Dhule तालुका अंतर्गत एक हजार सहाशे अडोतीस प्रमाण आदेश पूर्ण झाले असून दोनशे चौतीस प्रमाण आदेश पुढील दोन दिवसात पूर्ण होतील अशी माहिती चौधरी यांनी दिली. याप्रसंगी सुभाष पाटील, गणेश कोळी, शिवाजीराव चौधरी, गणेश माळी, नझीर पटेल, आसाराम पाटील, आशाबाई पाटील, कारभारी पाटील, हारून पटेल, हिरामण पाटील, श्रीपद पाटील, शिवाजी पाटील, जीभाऊ पाटील, अरुणाबाई पाटील, उषाबाई देवरे, कल्याणी खैरनार, कोमलसिंग गिरासे व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरी या कामास तांत्रिक व प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सदरील काम करत असताना महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत असलेल्या अटी व शर्ती लागू राहतील.
तर मी बी डी ओ साहेबांना सांगू इच्छिते की आपल्याला माहिती आहे की लवकरच आचारसंहिता लागणार आहे, तर ज्यांची विहिरी मंजूर झाली आहे ते लवकर लवकर वाटप करायची. आणि इथे आलेल्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की मला माहिती आहे की आपल्यासाठी पाणीचा खूप मोठा प्रश्न आहे, तर आपल्याला ही विहिरी मंजूर करून दिली आहे, तर आपण लवकरात लवकर ते विहिरी बांधायची, जेणेकरून आपला जे पाण्याचा प्रश्न आहे ते लवकरच सुटणार. आणि आज मी बी डी ओ साहेबांचा मनापासून धन्यवाद करते की आपण या विहिरीच्या बाबतीत लक्ष दिलं आणि मोठ्या संख्येने लोकांना ही विहिरी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी बी डी ओ साहेबांचा पण मनापासून धन्यवाद करते.
Giants group of Akanksha Saheli Nashik व जायंट्स ग्रुप ऑफ नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी फेड दोन अ च्या अध्यक्षा Chandrakala Jagtap, special committee member Baburao Bagade, I P P P advocate Sangeeta Patil, माजी फेड अध्यक्ष D L Jadhav, Sulochana Chaudhari, Anupkumar Joshi, fed secretary Rekha Rajput प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. युनिट डायरेक्टर सुरेखा चव्हाण यांनी नूतन अध्यक्षा भारती केदारे, नूतन अध्यक्ष मधुकर बोरसे व कार्यकारिणी सदस्यांना शपथ दिली. या कार्यक्रमात आकांक्षा सहेलीच्या वतीने सर्व उपस्थितांना व परिसरातील नागरिकांना बर्ड फीडरचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी जायंट्स नाशिकच्या वतीने चंद्रकला जगताप यांना सावित्री गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
लेड ऑफिसर चंद्रकला सोनार, कौशिश हरसोरा या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अर्चना बागुल, मीनाक्षी पाटील सर्व सहेली ग्रुपने परिश्रम घेतले. सुनील गवळी, नाशिक सहसंपादक. जागतिक महिला दिनानिमित्त धुळेतील सामाजिक संस्था जनाधार सोशल डेव्हलपमेंट व वेलफेअर फाउंडेशन धुळेतर्फे आणि कौटुंबिक न्यायालय Dhule आणि सखी वन स्टॉप सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय Dhule या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी माता सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात कौटुंबिक न्यायालय धुळेतील न्यायाधीश माननीय स्वर्णिता बाळासाहेब महाले या अध्यक्षस्थानी होत्या. सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सदर शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन धुळेतील माननीय प्राचार्य doctor R G Wadekar sir, कौटुंबिक न्यायालय धुळेतील समुपदेशक Anuradha Kharat madam, Sakhi one stop centre धुळेच्या केंद्र व्यवस्थापक रोहिणी महाजन, तसेच शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन धुळेतील महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षा श्रीमती नयना चंद्रकांत बोरसे, महिला तक्रार समितीच्या सदस्या माननीय वसुंधरा बोरकर, Dhule जिल्हा व सत्र न्यायालय येथील विधिज्ञ अमितजी दुसाणे साहेब आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमात शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन धुळेतील जे गुणवंत विद्यार्थी आपापल्या विभागांमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेले होते त्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या मातांसह सन्मान करण्यात आला. सदर Janadhar social development welfare foundation ही संस्था महिला, मुलं, वृद्ध, वंचित या सर्व घटकांसाठी काम करणारी एक सामाजिक संस्था आहे. ही संस्था समाजातील तळागाळाच्या वंचित घटकांपर्यंत पोहोचते व त्यांच्यापर्यंत शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करते आणि वेळोवेळी संस्थेतर्फे वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग हा आजचा कार्यक्रम आहे. सदर सत्कारानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष कौटुंबिक न्यायालय धुळेतील माननीय न्यायाधीश स्वर्णिताजी महाले यांनी आपले अमूल्य असे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन धुळेतील विद्यार्थ्यांनी जेंडर इक्विलिटी यावर सुंदर असे पथनाट्य सादर केले व प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. त्यानंतर सखी वन स्टॉप सेंटर येथील माननीय रोहिणी महाजन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सखी वन स्टॉप सेंटरबद्दल उपस्थितांना माहिती दिली. त्याचबरोबर विधिज्ञ ॲडव्होकेट अमित दुसाने यांनी विद्यार्थ्यांना कायद्याबद्दल माहिती दिली व अंतर्गत महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षा नयनाजी बोरसे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन जनाधार सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे सदस्य ईश्वर वाघ यांनी केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध सूत्रसंचालिका पूनम बेडसे मॅडम यांनी केले. सदर कार्यक्रमाला आयोजित करण्यात कौटुंबिक न्यायालय धुळेचे कर्मचारी वर्ग तसेच शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन विद्यालय धुळेचे संपूर्ण कर्मचारी वृंद व Janadhar social development and welfare foundation धुळेचे सदस्य सुभाष जावरे, दिनेश पाटोळे, सिद्धार्थ मंगळे, प्रवीण राठोड, ॲडव्होकेट शैलेश सोनार, ॲडव्होकेट अतुल जाधव, ईश्वर वाघ आणि ॲडव्होकेट संदीप जावरे यांनी अथक परिश्रम घेतले.
सगळ्यांसाठी काम करणारी अशी ही संस्था आहे आणि हिचं जे काम आहे मागील तीन ते चार वर्षापासून चाललेलं आहे. तर रजिस्टर आहे आमची संस्था, कायदेशीर पद्धतीने तिचं कामही चाललेलं आहे. त्यात नेमके कामं काय आहेत, तर आपण काय करतो की जे आपण आधी म्हणत असतो, घटना घडल्यानंतर सगळे कायदे आहेत, काय करायचं, कुठे जायचं, कुठल्या पद्धतीने कायदे आहेत आणि कशा पद्धतीने रन करायचे. परंतु घटना होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो यावर आमच्या संस्थेचा सर्वात महत्त्वाचा फोकस आहे की रेप होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, है ना, छेडछाड झाली नाही पाहिजे म्हणून आपण काय केलं पाहिजे. आता इंस्टाग्राम, फेसबुक आपल्या सगळ्यांच्या मोबाईलला आहे. बऱ्याच आता मी बघते कार्यक्रम चालू आहे तरी सगळ्यांचं लक्ष आहे माझ्या रीलला किती लाईक आले, बरोबर, ते चेक करण्यामध्ये बिझी आहोत आपण. फेसबुकला मी पोस्ट टाकली, त्याचे लाईक किती मिळाले याच्याकडे आपण बिझी आहोत. परंतु ज्या साईट्स आपण यूज करतोय सोशल मीडिया थ्रू, त्याच्यावर असे अनेक अननोन लोक आहेत ज्यांना आपण ओळखतही नाही, त्यांच्याशी मैत्री करतो आणि मैत्री केल्यानंतर त्याचं रूपांतर जे आहे प्रेमसंबंधात होतं. तो व्यक्ती कुठेतरी बोलवतो, तिथून आपलं काय होतं, ह्युमन ट्रॅफिकिंग, जे तुमच्यासाठी लेक्चर घेतलं त्याचं कारणच हे होतं की का घेतलं गेलं पाहिजे. त्यानंतर तुमच्यासोबत कुठेतरी चुकीची घटना घडते आणि मग आम्ही म्हणतो मला तर माहितीच नव्हतं, पण त्यासाठी अवेअर कोणी झालं पाहिजे, कोणी झालं पाहिजे, आपणच झालं पाहिजे. आपण अवेअर झालो तर आपल्या पुढच्या ज्या कॉन्सिक्वेन्सेस आहेत ते मिटतील. म्हणून आपण ज्यावेळेस कोणाशी ओळखी करतो, सोशल मीडिया चालवतो, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, बरेचसे अजून ॲप्स आहेत ज्याचे नाव मला माहिती नाही, तुम्हाला माहिती असते, हे ना, स्नॅपचॅट आहे, याच्यापासून आपण थोडं चांगलं काय आहे ते घ्यायचं, जे चुकीचं आहे ते सोडायचं. आणि संस्थेचं कामच ते आहे की तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवल्या पाहिजे. त्यानंतर आम्ही माता सन्मान सोहळा ठेवला आहे आमच्या संस्थेअंतर्गत, जो दरवर्षी आम्ही ठेवत असतो. ज्या आया आहेत, ज्या माता आहेत, त्याच आपल्या मुलांना पुढे नेण्यासाठी घराचं काम बघतात, हे ना, नवऱ्याचं बघतील, मुलांचं बघतील, सासू सासरे बघतील, बाहेरचं काम बघतील आणि मुलांना देखील पुढे नेण्यासाठी ते सगळं कामकाज करत असतात. त्यांचा सन्मान हा झालाच पाहिजे. एक आई आहे ती वकील बनवते मुलांना, जज बनवते, इंजिनियर बनवते, डॉक्टर बनवते. ती कमी असेल का? कमी असू शकते ती? नाही. तुम्हालाही पुढे नेण्यासाठी तुमच्या मम्मीने खूप सारं काही योगदान दिलेलं आहे. म्हणून आपण हा माता सन्मान सोहळा ठेवलेला आहे की जे टॉपर विद्यार्थी आहेत त्यांच्या मातांचा आपण सन्मान करत आहोत. तर माझी अपेक्षा आहे की यानंतर ज्यावेळेस रिझल्ट लागेल तेव्हा आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला पाहिजे की आम्ही कोणाला म्हणजे माझा सन्मान करायचा तर कोणाचा करायला पाहिजे, पूर्ण कॉलेजचा एक नंबर आला पाहिजे, अशी माझी अपेक्षा तुमच्याकडून आहे. तुम्ही सर्वांनी उत्कृष्टपणे तिथे अभ्यास करा आणि आम्ही जो कार्यक्रम.
वुमन्स डेच्या निमित्ताने संपूर्ण भारतात I I F L द्वारा फायनान्शियल लिटरसीवर दिनांक अकरा मार्च रोजी Dhule येथे सब बढाओ रुपये जीतो किटी पार्टी बोनान्झा हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात टीमच्या सहसचिव सौ स्वाती सिंघवी यांनी जितोद्वारा घेण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांबद्दल माहिती देऊन केली. जितोच्या उपाध्यक्षा सौ मानसी मोथा यांनी I F L कंपनीबद्दल माहिती दिली. सहसचिव सौ दीपाली साबद्रा यांनी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय वक्ता क्षितिज छाजेड, फायनान्शियल ॲडव्हायझर यांचा परिचय करून दिला. उपाध्यक्षा सौ श्वेता बाफणा यांनी आभार प्रदर्शन केले. तसेच खजिनदार सौ पूजा भन्साळी यांनी सर्व टेक्निकल विषयी काम सांभाळले. आजच्या या कार्यक्रमामध्ये I I F एलची पूर्ण टीम आणि आजचे वक्ता यांनी मिळून एकदम सरळ भाषेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने mutual funds, S I P, stock market, gold loan, real estate इत्यादी विषयांवर माहिती दिली.
जीतो लेडीज विंग धुलिया की ओर से आज हमने फाइनेंशियल लिटरेसी के अंडर फाइनेंशियल फेस्टा बढ़ाओ रुपया किटी पार्टी बोनेंजा ऐसा एक इवेंट लिया, जो पूरा I I F L team ने स्पॉन्सर किया और हम लोगों ने आज इस प्रोग्राम द्वारा फाइनेंशियली लिटरेट कैसे रहना, कैसे इन सब चीज़ों का नॉलेज रखना, जैसे अपने पास जो भी अपनी सेविंग्स है उसको कैसे बढ़ाना, mutual fund, S I P, stock market, ये सभी एक आसान तरीके से, आसान अपनी अपनी लैंग्वेज में आज के हमारे स्पीकर क्षितिज जी छाजेड़ जो हमारे बीच आए थे, उनके मार्फत हमने सभी को नॉलेज दिया और आज के हमारे इस प्रोग्राम में करीबन सौ से एक सौ दस महिलाओं ने सहभाग लिया और बहुत ही अच्छे तरीके से, शानदार तरीके से हमारा ये प्रोग्राम यहाँ पे हुआ। I I F L team को हम लोग धुलिया लेडीज़ विंग की ओर से बहुत बड़ा धन्यवाद देना चाहेंगे। वैसे ही हमारे जो आज के स्पीकर थे क्षितिज जी छाजेड़, जो खुद एक फाइनेंशियल मार्केटिंग में जो लीगल एडवाइज़र है, उनको भी मैं thank you बोलना चाहूँगी। एज वेल एज आने वाले थर्टी फर्स्ट मार्च को हम लोग फन रन लेने जा रहे हैं, जैसे कि बहुत बड़े पैमाने में हमने लास्ट ईयर लिया था अहिंसा रन, इस बार हम लोग थर्टी फर्स्ट मार्च को जो फन रन लेने जा रहे हैं उसका एक फॉर्मल पोस्टर लॉन्च और जर्सी लॉन्च भी हम लोग ने आज किया। तो मैं सभी से अनुरोध करूंगी कि वे भी कृपया इस फन रन में आके हमको ज्वाइन करेंगे। जैसे कि सभी को पता है पूरे धुलेकर्स को कि लास्ट ईयर जो हमारा दो अप्रैल को भगवान महावीर जन्म कल्याणक के अवसर पर हमने अहिंसा रन का आयोजन किया था. सभी ने उसको बहुत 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 ज़्यादा प्रतिसाद दिया था. इस बार हम लोग थर्टी फर्स्ट मार्च को उसी संदेश पे अहिंसा, नॉन वायलेंस और पीस, इनको लेकर एक फन रन का आयोजन किया है. मैं चाहती हूँ कि सभी लोग हमको ज्वाइन करें. किसी को भी इसके रिगार्डिंग कुछ भी करना है, रजिस्ट्रेशन करना है, टीम जीतो लेडीज़ विंग को कांटेक्ट कीजिए और हमको पूरा सहभाग दीजिए. Thank you, thank you so much Dhulekar, thank you.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बंदिवानांना रोजगार व पुनर्वसनासाठी उपक्रम उपयुक्त ठरेल, कारागृह उपमहानिरीक्षक यू टी पवार यांचे प्रतिपादन. नागरिक संशोधन कायदा लागू झाल्याने धुळ्यात भाजपतर्फे स्वागत. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात एकाच रात्री पाच घरफोड्या, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. Dhule पंचायत समिती येथे सिंचन विहीर कार्यारंभ आदेश वाटप. जायंट्स ग्रुप ऑफ नाशिकचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. Janadhar social development and welfare foundation धुळेतर्फे गुणवंत विद्यार्थी माता सन्मान सोहळा यशस्वी. वुमेन्स डेच्या निमित्ताने धुळ्यात कार्यक्रम संपन्न. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.